सह्याद्री शिक्षण संस्थेच्या इंग्लिश मीडियम स्कूल पाग चिपळूण विद्यालयाची शैक्षणिक सहल आनंदात व मोठ्या उत्साहात सिंहगड व पुणे दर्शन करीत उत्साहात पार पडली. प्रथम तानाजी मालुसरे यांच्या रक्ताने व पराक्रमाने पावन झालेल्या सिंहगडाचे दर्शन विद्यार्थ्यांनी घेतले व मनमोहक दुर्ग परिसराचा आनंद घेतला. येथे त्यांनी तानाजी मालुसरे यांची समाधी स्थळ, घोड्यांचा पागा तसेच पुणे दरवाजा यांचा अभ्यास केला. यानंतर पुणे वेधशाळेच्या दिशेने बस रवाना झाली. वेधशाळेमधील भेटीअंतर्गत विद्यार्थ्यांना अनेक गोष्टींच्या ज्ञानाचे अवलोकन झाले. भूकंप मोजणी यंत्राबद्दल अधिक माहिती मिळाली. यानंतर महात्मा ज्योतिराव फुले कृषी विद्यापीठास भेट देण्यात आली. तेथे विद्यार्थ्यांना प्राध्यापक श्री हसलकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली पर्जन्यमापक यंत्र, हवामानदर्शक यंत्र, मृदा परीक्षण यंत्र, वायुदाब मापक, प्रदूषण मापक यंत्र याविषयी माहिती देण्यात आली. यानंतर विद्यार्थी पुणे विद्यापीठ पाहण्यासाठी रवाना झाले. पुणे विद्यापीठाची ब्रिटिशकालीन इमारत, सुसज्ज कॉन्फरन्स रूम, त्यातील सुसज्ज व आकर्षक बैठक व्यवस्था, विद्यापीठातील कलादालन, कलादालनातील पूर्वीच्या पारंपरिक वस्तू, दागिने, वापरातील भांडी, वेगवेगळ्या वस्तू या सर्वांचा विद्यार्थ्यांनी अभ्यास केला. यानंतर विद्यार्थ्यांनी आयुका विज्ञान सेंटरला भेट दिली. तेथे विद्यार्थ्यांना मानवी शरीराची रचना, हाडांचे कार्य तसेच ग्लोबल वॉर्मिंगवरती सुद्धा अधिक माहिती देण्यात आली. यानंतर विद्यार्थ्यांनी राजीव गांधी सर्वोद्यानाला भेट दिली. येथे विद्यार्थ्यांनी चित्ता, वाघ, बिबट्या, गेंडा पाहिले. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.